श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणेमहाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी. प्रवचनाचे नाव आध्यात्मिकदृष्ट्या दिंडीरवन कोणते. भाग पहिला. काल आम्ही दोन संतांच्या गोष्टी सांगितल्या आणि पंढरीबद्दलचा उहापोह चालू झालेला आहे. तेव्हा त्या संतांच्या स्मरणामध्ये मध्यंतरी थोडा खोकला आल्यामुळे काही अर्थ सांगायचे राहून गेले. काय राहिलं आहे हो? सेना न्हाव्यांनी हजामतीबद्दल जे काय वर्णन केलेलं आहे त्या वर्णनापैकी चिमट्याचा व्यवहार राहिलेला आहे. तेव्हा तो चिमट्याचा व्यवहार सांगावा. त्यात जे काय वैगुण्य असेल ते काढावं आणि तो विषय पुरा करून पुढे बोलावं, कारण तसा अधिकार आम्हाला आहे. काल चुकलं ते आज सांगतो. आम्ही काही कुणाचे बंदे नाही, बांधलेले नाही. तेव्हा आठवण झाली की सांगायचं. आमच्या वृद्धापकाळामुळं स्मरलं नाही. त्या वेळेला खोकला आल्यामुळे कदाचित विसरूनही गेलं असेल. असो. आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक असा तो अभंग आहे. विवेकाचे दाऊ दर्पण वैराग्याचा चिमटा घेऊन. काल आम्ही चिमटा एवढंच बोललो होतो. अहो केस काढले पाहिजेत, छाटले पाहिजेत असं त्यावेळेला म्हटलं. तेव्हा वैराग्याच्या चिमट्यानं केस काढायचे व मग पाणी लावायचं. शांतीचं पाणी मस्तकाला लावलं पहिल्यांदा व हजामत केली राजाची. पुढे मग वाटीमध्ये तेल मोगऱ्याचं घेतलं, कारण राजाला मोगऱ्याच्या तेलाची आवड असे. हे तर संत आणि भक्तीमध्ये गुंतलेले, त्यामुळे त्यांना राजद्वारात जाता आलं नाही. परंतु ज्यांनी आपला संसार परमेश्वरावरती सोपवला त्यांची काळजी त्याला असते. आम्ही आमच्यावरती संसार घेतो म्हणून आम्हाला काळजी असते. आणि परमेश्वरावरती सोपवला म्हणून राजाचा रोष त्यांच्यावर होऊ नये म्हणून त्यांच्या उपासनेनं म्हणजे पांडुरंगानं सेना न्हाव्याचंच रूप घेतलं. त्याची धोपटी व सर्व हत्यारं घेतली आणि राजद्वारामध्ये हजामत करण्यासाठी म्हणून ते गेले. तिथे गेल्यानंतर राजाचे डोळे वगैरे पाहिले. दोघांची दृष्टादृष्ट झाली. राजा शांत झाला. अहो जरा 5 मिनिटे वेळ झाल्याबरोबर बायको घरची एवढे मोठे डोळे करते बाहेरून आल्याबरोबर. मग तो तर बोलून चालून राजा, तो डोळे मोठे करील यात काहीच नवल नाही. त्यात मुसलमानी बादशाह, पण काही झालं नाही. राजा बसला, त्याला दर्पण दिला. बारीक हजामतीचं साहित्य महाराजांकडे होतंच. सर्व हजामत झाली आणि आता मोगऱ्याचं तेल राजाच्या मस्तकाला चोळायचं. तेव्हा राजाचं लक्ष सहज त्या चांदीच्या किंवा सोन्याच्या वाटीकडे गेलं. मोगऱ्याचा सुवास दणकून सुटलेला. राजा तो वाटीत पाहतो तो त्याला चतुर्भुज मूर्तीचं दर्शन झालं. आता इथे मोगऱ्याची फुलं ती मळ्यातली होती का हो? नाही. जो इतका वेदांती आणि आध्यात्मिक, त्याला त्या मोगऱ्याच्या फुलाचं तेलच का हो आवडलं? तो न्हावी रोज मोगऱ्याचं तेल आणत होता की नेमकं त्याच दिवशी पांडुरंगाने ते तेल आणलं होतं, कुणाला ठाऊक? तो मोगरा कुठला आणला होता त्यांनी? त्याचं उत्तर ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगात मिळते. माऊली असं म्हणते, इवलेसे रोप लावी येले द्वारी, आणि त्याचा तो वेल सर्व आकाशमंडल भूमंडळ व्यापून गेला. आणि ते भूमंडळ व्यापल्यानंतर मोगरा फुलला, मोगरा फुलला. तो मोगरा जो विश्वात सगळा फुलला म्हणजे आत्मस्वरूपाचा सुवास दरवळला. त्या मोगऱ्याचं तेल पांडुरंगांनी त्या ठिकाणी आणलं होतं, म्हणून त्या वाटीमध्ये राजाला पांडुरंगाचं दर्शन झालं. तो विषय काल सांगायचा राहिला होता. अशा रीतीनं तो कालचा विषय संपला. आता त्याच्या पुढचं आज सांगायचं. तेव्हा काल आम्ही म्हटलं होतं की धन जे आहे ते सामान्य जनाचं धन आणि संतांचं धन वेगळं आहे. सामान्य जनांच्या धनाचे प्रकार तीन, एक शुक्लधन, दुसरं शबल धन आणि तिसरे कृष्णधन. आता शुक्लधन कुणाला म्हणावं? तर दान दक्षिणेनं मिळालेलं जे धन त्याला शुक्ल म्हणायचं, म्हणजे परित्यागपूर्वक केलेले ते शुक्लधन. नाना प्रकारचे धंदे उद्योग करून मिळवलेले ते शबल, म्हणजे पाप आणि पुण्य यांनी मिश्रित अशा तऱ्हेचं ते शबल. आणि कृष्णधन कुणाला म्हणावं? तर लोकांना धाक दपटशा दाखवून, लाच खाऊन, चोऱ्या माऱ्या करून अशा तऱ्हेनं मिळवलेलं जे धन ते कृष्णधन. मग त्या कृष्णधनाच्या देणग्या दान जरी त्यांनी विपुल केलेलं असलं तथापि त्या दानाचा काहीही उपयोग होणार नाही. त्याचं पुण्य तर नाहीच, उलट ते पाप त्या जीवाला भोगावं लागतं. तेव्हा ही तीन प्रकारची धन आहेत. मग आता संतांचं धन कोणचं आणि त्या संतांच्या धनाला चोर कोण? संतच असं सांगतात की संतांचं ऋषींचं धन हरण करण्यासाठी म्हणून दोन चोर चोरी करतात. ते दोन चोर म्हणजेच काम आणि क्रोध. संतांच्या ठिकाणी काम आणि क्रोधाचा प्रादुर्भाव झाला की ते खाली उतरलेच.
त्यांचं जे धन म्हणजे तप, ते तप या दोन चोरांनी चोरलं की यांच्याकडे काही शिल्लक राहत नाही. म्हणून प्रत्येक धनाला चोर हा आहेच. मग कोणत्या धनाला चोर नाही हो? एक परमेश्वर भक्तीला चोर नाही, परंतु इतर धनाला चोर आहेत. तुम्ही मारे जेठा मारून बसलात, कामक्रोध जिंकलेत आणि पुढचा मार्ग चालू लागलात की हट्टाग्रह म्हणतो त्याला आम्ही, तुम्ही त्याला सत्याग्रह म्हणा, परंतु त्या हट्टाग्रहाला चोर आहे. काय केलं याची जाणीव ज्यांना नाही, ज्यांचं सहज कर्म होत आहे ते सहज कर्म चोरता येत नाही आणि हे मात्र चोरता येतं. ते दोन चोर याला आहेत. परंतु उपासनेच्या बाबतीमध्ये अत्यंत दक्षपणाने जर माणसाने उपासना केली तर मात्र त्या चोरांचा उपद्रव आपल्याला नाही. भगवत भक्तीच्या बाबतीत चोर काही करू शकत नाही. अशा तऱ्हेचे भगवत भक्त अनंत होऊन गेले. अशा या अनंत भगवत भक्तांच्या भिन्न भिन्न उपासना असतात, परंतु प्रत्येकाला जिज्ञासा काय, तर मला पांडुरंगाचं म्हणजे माझ्या उपासनेचं दर्शन व्हावं, त्याच्याशी मला दोन गोड शब्द बोलता यावेत वगैरे. मग अशा रीतीने भक्ताला जिथे इच्छा उत्पन्न होते तिथे देवाला सुद्धा इच्छा उत्पन्न होते. ते कसे, ते थोडक्यात सांगतो.